या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. शिवसेना शिंदे गटातर्फे येवल्यात पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत निदर्शनं करण्यात आले. या प्रसंगी येवला तहसीलदारांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. जम्मू काश्मीरमधील पहेलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करत अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. या घटनेचे तीव्र पडसाद देशभरात उमटत असून नाशिकच्या येवल्यात हिंदुत्ववादी संघटना व शिवसेना शिंदे गटातर्फे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत अतिरेक्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी येवला तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. भारत सरकारने कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला. या प्रसंगी येवला लासलगाव प्रमुख किशोर सोनवणे, शहर प्रमुख अतुल घटे, सुभाष पाटोळे, युवराज पाटोळे, अमोल पारखे, अनिल हलवाई, मधुकर साबरे, शाहूराजे देवरे, प्रकाश कोले आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
पाकिस्तान मुर्दाबाद. पहेलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा आतंकवाद्यांना ठार करा, पाकिस्तानवर अद्दल घडवा.
पाकिस्तानी अतिरेक्यांनी पहेलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवर हल्ला केला. त्यामध्ये आपले अठ्ठावीस भारतीय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. असंख्य लोक त्या ठिकाणी गंभीररित्या जखमी झालेले आहेत. हा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आहोत. तसे निवेदन आम्ही तहसील तहसीलदारांना दिलेलं आहे. परंतु यापुढेही असे प्रकार जर घडत राहिले, यापुढे मागे असे प्रकार घडलेत, परंतु सरकारने, भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन त्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि जे अतिरेकी जे कुठे लपून बसलेले असतील त्यांचा खात्मा केला पाहिजे, अशी मागणी या निवेदनावर आम्ही करतो आहोत.
मध्ये काल जो पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांनी जो भ्याड हल्ला केला आणि भारतातले निष्पाप नागरिक, निरपराध नागरिकांचा, अठ्ठावीस नागरिकांचा तो त्यांनी जो बळी घेतला, त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन फक्त त्या अतिरेक्यांपुरतं त्यांना सजा न देता ज्यांनी हल्ला केला त्या मुळावर घाव घाला त्या पाकिस्तानवर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हा या अशा प्रकारचे हल्ले यापुढे होणार नाही अशी भारत सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. आतापर्यंत अनेक वेळा हल्ले झालेले, मुंबई असो, जम्मू काश्मीर असो, कलकत्ता असो, पश्चिम बंगाल असो, हे या अतिरेक्यांना पाकिस्तानला अद्दल घडवल्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही. म्हणून आम्ही असं निवेदन आम्ही भारत सरकारला विनंती करतो आहे, देतो आहे. तहसीलदारांना आम्ही निवेदन दिलेले आहे. याच्यावर केंद्र सरकारने कडक कारवाई करावी की जेणेकरून असे भेड हल्ले परत होणार नाही.
बस हे असं आम्ही हे निवेदन देऊन आम्ही त्याचा निषेध करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.